रामकृष्ण हरी. आज जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळा आहे आणि आज प्रस्थान होणार आहे आणि प्रस्थानपूर्वी जी पूजा केली जाते ते पूजेचे मानकरी म्हणून या ठिकाणी नाना महाराज तावरे आहेत, त्यांनी आज पूजा घातलेली आहे. माऊली, तुमच्या हस्ते पूजा झालेली आहे, काय भावना आहे तुमची?
जगद्गुरु तुकाराम महाराजांची पूजा ते प्रस्थानच्या दिवशी असे शुभ मुहूर्त माझ्यासारख्या सामान्य वारकऱ्याला मिळाली तर त्यापेक्षा आमच्या जीवनामध्ये काय मोठं प्राप्त करायचं राहिलं.
किती वर्ष झाले नाना तुम्ही वारी करताय?
पन्नास साठ वर्ष, साठ वर्ष झाली.
साठ वर्ष झाले. असं कधी वाटलं होतं का तुम्हाला की तुमच्या हाताने पूजा होईल किंवा असं?
ही कधीच अपेक्षा नाही. काही अपेक्षा होऊन आपण जगद्गुरु तुकोबारायाबरोबर वारी करतो तो आनंद विलक्षण आहे. आणि आज दुधात साखर म्हणा, सुवर्णयोग हा चांगला योग.
काय मागणं मागितलं तुम्ही पांडुरंगाला, तुकोबारायांना काय मागणं मागितलं? कारण तुम्ही पहिल्यांदा ही पूजेचा मान भेटलेला, काय मागणं मागितलं?
मी तुकोबारायांच्या गाथेची पारायण करतो. क्षेत्र भांडाळ डोंगर दर्शनाच्या वेळी बीजेलाही गावात येते करतो. आणि मला वाटतं हा येतोपर्यंत आपल्याला चांगलं आरोग्य मिळालं की आपण पारायण करू. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथा गाथा वाचली की समाधान होतं. ते आपल्याला शेवटपर्यंत वाचता यावं चांगलं आणि चांगल्या अवस्थेमध्ये आपल्याला तुकोबारायांनी घेऊन जावं असं वाटतं.
निश्चितपणे दरवर्षी वारी होते, वारीचा आनंद तुम्ही घेता. त्या वर्षी तुम्ही मानाचे वारकरी पूजेला बसलेले आहात, तर तुम्हाला या वारीमध्ये काय विशेष वाटतं की आज?
म्हणजे मला तर आनंद झालाच ना पूजा मिळाल्यामुळे. आणि यावर्षी बहुतेक महाराष्ट्राची परिस्थिती पावसा पाण्याची तरी लोक लोक खूप आले वारीला, त्यामुळे हा सोहळा भव्य झाला आमच्या यावर्षी विशेष. आणि मला पूजा करायला मिळाली, मग माझ्या दृष्टीनं फारच मोठा सोहळा झाला.
वारकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
काय नाही, आपण नियमानं खरं म्हणजे देहूची वारी, पंढरीची वारी, आळंदीची वारी, पैठणची वारी वारकऱ्यांनी या वाऱ्या कराव्या. आणि जे संत साहित्य आहे ते ज्ञानेश्वरी असेल, तुकोबारायांची गाथा असेल, नाथांचं भागवत असेल, त्याचं वाचन दररोज करावं. म्हणजे आपल्या जीवनाला दिशा मिळते आणि बुद्धीचे एक प्रकारे त्याला काय म्हणतात, वॉशिंग होतं, स्वच्छ होतं.
निश्चितपणे नानांनी एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, वारी केलेली आहे आणि तो मान त्यांना भेटलेला आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांची पूजा त्यांनी केलेली आहे. पूजा केल्यानंतर त्यांनी भावना एक व्यक्त केलेली आहे. प्रत्येकाने ज्ञानेश्वरी किंवा गाथा वाचावा आणि आनंद हा वारकरी संप्रदाय घ्यावा. कॅमेरामॅन हनुमान गोगरेसह रिपोर्टर दादासाहेब रामकृष्ण.
गेल्या अनेक वर्षापासून मी ह्या पालखी प्रस्थानासाठी उपस्थित राहत आलेली आहे. यावर्षी सुद्धा मंदिर ट्रस्टने मला इथे आवर्जून आमंत्रण दिलं आणि मी या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. नेहमीप्रमाणेच भक्तगणांचा उत्साह अतिशय जोशपूर्ण आहे आणि या जोशपूर्णामध्ये आम्ही अभिषेक केलेला आहे. आता पांडुरंगाच्या.
त्यांनी एवढीच मागणं केलेलं आहे की या वर्षी पाऊस जरी पडला असला तरी काही भागामध्ये आपल्या पावसाची कमतरता आहे. सगळीकडेच खूप चांगल्या प्रकारे पाऊस पडू दे, माझा शेतकरी राजा सुखी कसा राहील यासाठी पावसाची अतिशय गरज आहे आणि सगळीकडे पाऊस पडू दे, माझे सगळीच जनता सुखी समाधानी राहू दे ही मी पांडुरंगाच्या प्रार्थना केलेली आहे.
वहिनी, तुम्ही प्रत्येक वर्षी येत असता, पण आज तुम्ही खासदार म्हणून या ठिकाणी प्रथमच आलाय, काय आनंद व्यक्त कराल?
मी पहिल्यांदाच खासदार म्हणून इथे उपस्थित राहिलेली आहे. ही माझ्या मतदार जनतेने आणि माझ्या पक्षाने मोठी जबाबदारी दिलेली आहे. जनतेची सेवा करण्याचा मोठा प्लॅटफॉर्म दिलेला आहे आणि नक्कीच मी माझ्या कामातून जनतेची सेवा करून नक्कीच मी माझी भूमिका चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठीही मी देवाजवळ प्रार्थना केलेली आहे की ती चांगली पार पाडण्यासाठी माझ्याकडे शक्ती दे. Thank you thank you thank you thank you.
यंदाच्या वर्षी विठुरायाकडे काय साकडं घालाल?
सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव एवढंच मी आज तरी. आणि आज हे पालखी प्रस्थान इथून सुरुवात होते आहे. ही पालखी अनेक भक्तगण जात आहे त्याच्यामध्ये, ती सुखरूप सगळ्यांना हो पूर्ण होऊ दे आणि सगळ्या भक्तांना पांडुरंगाचं अतिशय चांगल्या प्रकारे दर्शन घडू दे, त्यांच्या मनातला पांडुरंग त्यांना भेटू दे, असं मी आज या चरणी सांगते.
स्पर्श पाहून होऊन त्याची कृपादृष्टी आपल्यावरती व्हावी आणि जन्माची या मानव जन्माचं सार्थक व्हावं तरी हीच वारी आहे. म्हणून आपण या मानव जन्मात येऊन पंढरीची वारी करत असताना आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा, चांगलं कर्म करा, निर्व्यसनी राहा, मुलीचा सन्मान करा, प्रत्येक स्त्रीचा सन्मान करा, पर्यावरणाचं रक्षण करा, झाडे लावा, झाडे जगवा, मुली वाचवा, मुली शिकवा. हे जे गाडगं आहे ते पिढ्यानपिढ्या राहू शकतं पण देह राहू शकत नाही. निर्व्यसनी राहा. खाऊ ना गुटखा आनंद मिळतो लटका, कर्करोग होणं संसार होतो फटका, झाला गुटखा बंदी मावा करो आनंदी, कधी होईल कोणता रोग भोगावा कर्माचा भोग, खेळ नकोस कधी रे मटका आणि संसार होईल कायमचाच फटका. म्हणून कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण कर्म चांगलं करा, कर्म हीच पूजा. आणि म्हणून कर्म करता करता नाम घ्या आणि नाम केल्यानंतर आपला भक्तीचा चेक पुढच्या जन्मासाठी सार्थक करा. कारण आपण मानव जन्मात कधी येणार आहोत हे आपल्याला माहित नाही, पण ही या जन्मात येऊन आपण पंढरीची वारी संतासवेत जाऊन आपण हा एकतेचा, समतेचा, मानवतेचा विचार घेऊन, कारण यारे यारे लहान थोर, कारण तर कुठलाच भेद नाही, सर्वजण कोण आहेत तर वारकरी आहेत. म्हणून कुठलाच जो वार म्हणजे निस्वार्थ, म्हणून कुठल्याच अपेक्षा निष्काम सेवा करा. म्हणून हा भागवत संप्रदाय किती श्रेष्ठ आहे. जिसने मुझे बुलाया है उसके लिए मैं जा रहा हूँ, तोड़ना है मुझे माया मोह का बंधन, जिसने मेरा किया है रक्षण, जिसके आप करते हो याद वह है सामने खड़ा, विश्व ब्रह्मांड पन्ना ज्ञान है बड़ा, जिसके है श्रद्धा और विश्वास उनको मिलते बढ़ती भक्ति और शक्ति, जिनको मिला आत्मज्ञान और दिव्य दृष्टि, जिसने सोचा है मानव जन्म का हित, वो भगवान के पास करता है बातचीत, वो भगवान के पास करता है बातचीत. या विठ्ठला संग तुमचं बोलणं झालं पाहिजे, जगद्गुरु संत तुकाराम महाराज महाराजांसंग बोलणं झालं पाहिजे. या वारीतला माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन आपल्याला झालं पाहिजे. खरी वारी म्हणजे आपला जन्माचं खरं सार्थक. कुठल्याच मनामध्ये भेद ठेवू नका, नजर स्वच्छ करा, मन स्वच्छ ठेवा, हाताने शुद्ध कर्मा, एकट्या नाही तर सर्वांनी करा. कारण माझा हा देश अनेक प्रांत, अनेक भाषा, अनेक संस्कृतीने नटलेला माझा भारत देश आहे. माझ्या अंगावरचे रंगीबेरंगी कपडे आहेत ते माझे प्रांत आहेत. म्हणजे प्रांत जोडला म्हणजेच देश जोडला, देश जोडला म्हणजेच हा माणूस जोडला, माणूस जोडला म्हणजेच हा वारकरी. म्हणजेच कुठलाच भेद नाही, कारण इथं समतेचा विचार, मानवतेचा विचार आहे. पण आपण हा हरिनामाचा गजर करत करत आपण पंढरपूरच्या दिशेने जाऊया. तिथं गेल्यानंतर चंद्रभागेच्या तीरी जमल्यात वारकरी, डोळे भरून पाहू विठ्ठलाचे रूप, तोच आहे आपला माय बाप. साठवून ठेवू हृदयांतरी, चंद्रभागेच्या तीरी जमल्यात वारकरी, डोळे भरून पाहू विठ्ठलाचे रूप, तोच आहे आपला माय बाप. पण हा मायबापाला भेटत असताना काय झालंय, प्रत्येकाला स्वार्थ सुटलेला आहे, प्रत्येकाला गडबड झालेला आहे, प्रत्येकाला वेळेचं महत्व कळलेलं आहे आणि परत पैशामुळं नीतिमत्ता बदलत चाललेला आहे. म्हणून ज्याला त्याला श्रीमंत व्हायची झाले आहे काही, नीतिमत्ता बदलून बाबांना चालायचंच नाही. तरी तशीच मिळवली धनसंपत्ती, मानव देह सोडून जाताना सगळे नेणार आहे किती. कुणी म्हणेल फुलचंद झाला वेडा, कुणी म्हणेल फुलचंद झाला वेडा, जन्म मृत्यूचं कोडं सोडा, नको देवा मला शहाणपण, करू तुझे सदैव चिंतन. विठ्ठला अखंड राहू दे चित्त तुझ्या पायी, चंद्रभागेच्या तीरी जमल्यात वारकरी, डोळे भरून पाहू विठ्ठलाचे रूप, तोच आहे आपला माय बाप. पंढरीनाथ भगवान की जय.